हाय फॅमिली, आज मी तुम्हाला दाखवणार आहे झटपट होणारं करवंदाचं लोणचं आणि तेही वर्षभर टिकणारं. अगदी जरा सुद्धा हे लोणचं खराब होत नाही. त्यासाठी मी छोटे छोटे टिप्स देणार आहे, तर संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. करवंदाचं लोणचं. आता इथे आपण करवंद घेतलेली आहेत आणि ही करवंद विकत आणलेली आहेत मी, त्यामुळे छोटी मोठी आहेत, मोठी कमी आहेत पण छोटी जास्त आहेत. आणि त्यानंतर याला कचरा भरपूर चिकटलेला आहे बघा, आणि डिंक असल्यामुळे आणि त्याच्यामुळे याला कचरा आहे थोडासा, म्हणून आपण व्यवस्थित साफ करून घेणार आहोत. आपण जर झाडावरून काढून आणली तर एवढा कचरा नसतो, तर नक्की व्यवस्थित पण डिंक पण असतो, मग तो साफ कसा करायचा, तर थोड्याशा पाण्यात मी मीठ टाकलंय आणि त्याच्यात आपण ही आता करवंद टाकणार आहोत. आणि मी इथे जाडं मीठ वापरलंय, जाडं मीठ नसेल तर तुम्ही बारीक वापरलं तरी चालेल. आणि ही व्यवस्थित आपल्याला चोळून याच पाण्यात 2 तास आपल्याला भिजत ठेवायची, 2 ते 3 तास ठेवली तरी चालतील, जेणेकरून वरचा जो डिंक असेल म्हणजे चीक असतो करवंदाचा आणि कचरा असतो तो निघून जाईल. आता ही आपल्याला व्यवस्थित साफ करून घ्यायचंय आणि मी पाणी चेंज केलंय बघा, दुसरं पाणी घेतलंय, त्याच्यात पण व्यवस्थित आपल्याला साफ करून घ्यायचंय. नेक्स्ट पाणी आपण घेऊ, दुसरं पाणी घेऊ, त्याच्यात मीठ नाही टाकायचंय, असं साध्या पाण्यात आपल्याला साफ करून घ्यायचंय. आता याच्यातलं पाणी काढून घेऊ. तेव्हा व्यवस्थित आता बघा साफ झालेली आहेत आपली करवंद. आणि आता पुन्हा एकदा स्वच्छ अशी धुवून घेऊ, जेणेकरून काही कचरा वगैरे चिकटला असेल, राहिला असेल तर तो डिंक असतो, जास्त करून कचरा नसतो पण डिंक असतो भरपूर करवंदाला, तो साफ होईल. बघा आता व्यवस्थित साफ झालेली आहे आपली करवंद. आता याच्यातलं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचंय. हे पाणी काढून झाल्यानंतर आता आपल्याला हे कपड्यावर सुकत घालायची आहे ती करवंद. बघा कॉटनचा कपडा घ्यायचा आहे, त्याच्यावर सुकत घालायची आहे. तुम्ही पंख्याखाली ठेवू शकता, 1-2 तास पंख्याखाली ठेवा, वेळ असेल तुमच्याकडे, किंवा वेळ नसेल तसं कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित असं पुसून घ्या. हे बघा आता मी दुसऱ्या कपड्यावर घालत आहे, हे बघा, जेणेकरून याच्यातलं पाणी असेल ते संपूर्ण निघून जाईल. दुसऱ्या कपड्यावर घालून मी हे व्यवस्थित पुसून घेणार आहे, जेणेकरून हे करवंदातलं जे पाणी असतं, एक्स्ट्रा पाणी असतं ते निघून जाईल. आणि पाणी राहिलं तर काय होतं, लोणचं असतं ते आपलं खराब होतं, म्हणून हे व्यवस्थित आपण आता साफ करून घेणार आहोत, पुसून घेणार आहोत, ओलसरपणा असतो तो. हे बघा आता अशीच मी पुसून व्यवस्थित 2 तास सुकत ठेवणार आहे याच कपड्यामध्ये, जेणेकरून एक्स्ट्रा पाणी असेल ते निघून जाईल. हे बघा वेळ नसेल तर तुम्ही असं पुसून घेऊ शकता. हे बघा आता अशी पूर्ण सुकलेली आहे, 2 तास झालेले आहेत आणि मी ही सुकत ठेवलेली. आता हे आपण काढून घेऊ करवंद. व्यवस्थित पाणी आता सर्व निघून गेलेलं आहे.
आता हे एका बघा याच्यात मी काढलेली आहे ती करवंद आणि आता याचं आपण लोणचं करायचं आहे. त्या अगोदर आपण काय करायचंय ते पाहूया. तर मी इथे तेल तापत ठेवलं, एक वाटी साधारण मी तेल घेतलेलं आहे. आता तुमच्या जेवढं लोणचं बनवायचं असेल त्याप्रमाणे तुम्ही तेल घ्या. आता एक वाटी तेल मी व्यवस्थित तापलेलं आहे आणि आता हे पूर्ण आपण थंड करून घेणार आहोत. चला आता मसाले बघूया. तर मी इथे लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत 25 ते 30 आणि ही मोहरीची डाळ आहे, ही पिवळी मोहरी आहे त्याची डाळ आहे ती घेतलेली आहे 2 चमचे. नंतर मेथी पावडर घेतली आहे अर्धा चमचा, गूळ घेतलेला आहे किसलेला 1 छोटा चमचा, बारीक मीठ आणि जाडं मीठ घेतलेलं आहे 1 चमचा छोटा. त्यानंतर हळद घेतलेली आहे छोटा चमचा आणि ते हिंग घेतलेला आहे आपण अर्धा चमचा आणि ही लोणचा मसाला आहे 4 छोटे चमचे घेतलेला आहे. आता कोणताही लोणचा मसाला असो, कैरीचा लोणचा मसाला वापरायचा इथे. तुम्हाला कोणता म्हणजे ते तुमच्या जवळ कोणता मिळत असेल तुमच्या म्हणजे दुकानात, किराणा दुकानात किंवा मार्केटमध्ये कोणता मिळत असेल तर तुम्ही वापरू शकता. आता हे मसाले झाले. आता बघा तेल हे थंड झालेलं आहे. आता ते आपण एका भांड्यात ओतून घेऊ. बघा एक वाटी मी तेल घेतलेलं आहे. कोणतंही तुम्ही तेल वापरू शकता, जे तुम्ही कुकिंगसाठी घरी वापरता ते वापरा. त्यानंतर इथे मी येलो राई आहे ती घातलेली आहे, म्हणजे मोहरी ती घातलेली आहे. आणि पूर्णच आपण आता हे मसाले टाकू सर्व मिक्स करून. हे बघा मिक्स करून व्यवस्थित मसाले टाकायचे आहेत. आता मसाला जो कैरीचा मसाला आहे तो आपण वापरलेला आहे. तुमच्या जो उपलब्ध असेल, तुमच्याजवळ जो मिळत असेल मार्केटला तुम्ही वापरू शकता. आता हे मसाले आपण मिक्स करणार आहोत व्यवस्थित. हे बघा व्यवस्थित मिक्स झालंय की हा आपला हा लोणच्याचा जो खार असतो, खार म्हणतात त्यांच्या आमच्या इथे, तुमच्या इथे काय म्हणतात ते कमेंट करून सांगा. बघा तो तयार झालेला आहे आणि त्यामध्ये आता ही आपण करवंद घालणार आहोत. करवंद बघा मी व्यवस्थित सुकून घेतलेली आहेत आणि साफ करून घेतलेली आहेत. हे बघा आता हे करवंद व्यवस्थित आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायची आहेत. आणि तुम्ही समजा मसाला मी याचा कैरीचा मसाला आहे तो 4 चमचे वापरला आहे. तुम्हाला जर कैरीचं लोणचं तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त 2 चमचे घातले तरी चालेल. आता हे माझं प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर 2 चमचे वाढवले तरी चालेल. आता हे प्रमाण परफेक्ट आहे. तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तुम्ही 2 चमचे कैरीचा मसाला जास्त घालू शकता. आता हे आपलं रेडी झालेलं आहे व्यवस्थित. आता ही कोरडी स्वच्छ केलेली काचेची भरणी आहे, त्याच्यात आपण लोणचं भरून ठेवणार आहोत. व्यवस्थित मी सुकून उन्हात सुकून घेतलेली आहे ती 4 दिवस चांगली कोरडी करून घेतलेली आहे. धुवून स्वच्छ पुसून त्याच्यानंतर उन्हात ठेवलेली 4 दिवस.
अशी आपण स्वच्छ करून ही काचेची बरणी घेतलेली आहे आणि त्याच्यात व्यवस्थित आपल्याला ही लोणचं भरून ठेवायचं आहे बघा, जेणेकरून हे लोणचं आपलं वर्षभर टिकेल आणि खराब होणार नाही. बघा, आता हे व्यवस्थित आपण भरून घेणार आहोत. समजा तुम्हाला जर तेलाचं प्रमाण कमी वाटलं तर थोडंसं गरम करून थंड करून तेल थोडंसं याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. आता हे व्यवस्थित आपण भरून घेऊ. आणि कोणाकोणाला लोणचं आवडतं, त्यात करवंदाचं लोणचं कोणी कोणी खाल्लं आहे कमेंट करून नक्की मला सांगा. हे बघा, आता उरलेलं आपण दुसऱ्या बरणीत भरू. हे बघा, आता हे व्यवस्थित आपलं लोणचं तयार झालेलं आहे. आता हे व्यवस्थित पॅकिंग करून आपण हे 8 ते 10 दिवस उन्हामध्ये ठेवणार आहोत. आणि हे उन्हामध्ये ठेवल्यामुळे काय होतं, हे चांगलं जे लोणचं असतं करवंदाचं ते मुरतं आणि मुरल्यामुळे टेस्टही वाढते आणि हे जास्त दिवस टिकलं पण जातं. वर्षभर अगदी जरा सुद्धा हे खराब होत नाही आणि हे चांगलं चवीला पण सुद्धा लागतं. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि बाजूची बेल आयकॉन नक्की दाबा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तसंच व्हिडिओ पाहत राहा आणि असंच राहा. Bye bye family.